आमदार संजय केळकर यांचं काम आणि प्रत्यक्ष त्यांना पाहताना मी लहानाचा मोठा झालोय आणि त्यांच्याच कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून निमंत्रित करण्यात आले, यासारखं माझं भाग्य नाही. माझ्यासारख्या लहान कलाकाराला इथे बोलावून माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांचा खूप ऋणी आहे, अशा शब्दात दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेल्या 18व्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन हास्य कलाकार दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी मोरे म्हणाले, मी देखील शेतकऱ्यांचा मुलगा असून शेतकऱ्यांच्या भावनांचा मला अनुभव आहे. हा केवळ बाजार नसून चळवळ आहे, हे घोषवाक्यातूनच आमदार संजय केळकर आणि शेतकऱ्यांवरील प्रेम दिसून येत आहे. या महोत्सवातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार मिळत आहे. तब्बल 18 वर्ष हा महोत्सव अखंडपणे सुरू आहे. यासाठी मी आयोजकांचे आभार मानतो आणि ठाणेकर असल्याचा मला अभिमान वाटतो, असं देखील यावेळी मोरे यांनी म्हटलं.
एखाद्या गोष्टीचं 18 वर्ष सातत्य असणं फार मोठी गोष्ट आहे, ते सांभाळणं फार अवघड गोष्ट आहे. आणि मला कळलं की कोविडमध्ये सुद्धा ही प्रथा आपण मोडली नाही, हा जो डाव मांडला तो आपण मोडला नाही आणि त्यासाठीच माननीय केळकर सरांचे खूप खूप आभार आहेत. आणि फार सुंदररित्या आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या पद्धतीने त्यांनी जो खुला प्रवर्ग केलेला आहे, ज्या पद्धतीची संधी उपलब्ध केलेली आहे, त्यासाठी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानायला काही म्हणजे खूप तेही फार कमी पडतील, एवढी मोठी गोष्ट त्यांनी केलेली आहे. तर त्या बाबतीत मला फार आनंद होतो की मी ठाणेकर आहे आणि त्या ठाण्यामध्ये अशा पद्धतीची एक सुंदर चळवळ राबवली जाते.
हा केवळ बाजार नाही, ही एक चळवळ आहे. या माध्यमातून गेली 18 वर्ष कोकणातले आंबा उत्पादक आणि या सगळ्या परिसरातील आमचे रहिवासी, म्हणजे ठाणे आणि ठाण्याबाहेरचे देखील, यांचा एक सुंदर मेळा या ठिकाणी दरवर्षी भरत आलाय आणि 1 मेलाच याचं सुरुवात होते. आज याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की दरवेळेला हवामानाच्या बदलामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त असतो, चिंतेमध्ये असतो, तरी देखील तो कष्टाने धैर्याने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आपले आंबे घेऊन येतो. त्याला ताकद दिली पाहिजे. थेट शेतकऱ्याकडनं आपण चांगल्या दर्जाचा आंबा घेणार आहोत. मी या निमित्ताने देखील आवाहन करेन की शेतकऱ्याला आपल्या ताकद द्या आणि अतिशय चांगला दर्जेदार, खराखुरा, कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न केलेला असा आंबा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल.